आंबेगाव तालुक्यातील लोणी धामणी इथे राहणारे उद्योजक सुनील जवरीलाल कोचर यांची चंदननगर इथे अरहित ड्रायफ्रुट्स आणि लोणी धामणी इथे अरहित ट्रेडर्स ही दोन दुकाने आहेत. ही दुकानं जर तुला चालवायची असतील तर आम्हाला पाच लाख रुपये हप्ता द्यावा लागेल आणि हप्ता न दिल्यास तुझ्याकडे बघून घेऊ आणि तुझ्या दुकानाची तोडफोड करू. आम्हाला मम्मी उर्फ आशा गवळीनं तुझ्याकडनं हप्ता वसुली करायला सांगितलंय, अशी धमकी फोनवरनं सूरज यादव, मोमीन मुंजावर आणि बाळा पठारे यांनी उद्योजक सुनील जवरीलाल कोचर यांना दिली आहे. आम्ही अरुण गवळीची माणसे आहोत, हप्ता द्या असं सांगून त्यांनी वारंवार कोचर यांना खंडणी मागितली आहे. त्यामुळे सुनील कोचर यांनी मंचर पोलीस ठाण्यामध्ये सूरज यादव, मोमीन मुजावर, बाळा पठारे, मम्मी नाव असलेल्या गाडीवरनं आलेल्या दोन व्यक्ती यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली आहे. मंचर पोलिसांनी या संदर्भात खंडणी, धमकी, जीवे मारण्याची धमकी असे गुन्हे दाखल केले आहेत.
सांग.
यामध्ये असं आहे की मंचर पोलिसांच्या हद्दीतील एका व्यापाऱ्यास आरोपी मोबिन मेहमूद मुजावर, त्याचा जोडीदार सूरज यादव आणि अखिल भारतीय सेनेचा युवा अध्यक्ष, जिल्ह्याचा युवा अध्यक्ष बाळा पठारे, त्याच्यासोबत मम्मी नावाची एक महिला आणि सूरज यादवचा एक मित्र, अशा ह्या पाच लोकांनी दिनांक तेरा चार अठरा ते सोळा चार अठराच्या दरम्यान वेळोवेळी धमकी देऊन, जीवे ठार मारण्याची धमकी देऊन पाच लाख रुपयाची खंडणीची मागणी केलेली आहे. यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये कंप्लेंटने ही गोष्ट थोडं सिरियसली न घेतल्यामुळे त्यांची मजल वाढली आरोपींची आणि यातील एक दोन आरोपी त्यांच्या दुकानावरती गेले आणि प्रत्यक्ष त्यांना भेटून की लवकरात लवकर पाच लाखाची व्यवस्था करा, नाहीतर दुकानाची मोडतोड केली जाईल किंवा जीवे ठार मारण्यात येईल, अशी प्रत्यक्ष जाऊन धमकीही दिलेली आहे. आणि मग त्यानंतर कंप्लेंटनी मंचर पोलिसांना येऊन सांगितलेल्या घटनेवरून गुन्हा नंबर एकशे पन्नास पब्लिक दोन हजार अठरा कलम तीनशे पंच्याऐंशी, तीनशे सत्याऐंशी, पाचशे सहा चौतीस या भारतीय दंडविधान संहितेच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तो तपास या गुन्ह्याचे सिरियसनेस बघता माननीय एस पी साहेबांनी तो गुन्हा एल सी बीकडे तपासाकरता दिलेला आहे. त्यानंतर तो तपास मी स्वतः करतोय. तपासादरम्यान आम्ही यातील तीन आरोपी त्यामध्ये एक मुजावर, दोन सूरज यादव, तीन बाळा पटारे यांना आज रोजी अटक केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना आज न्यायालयात रिमांड करता हजर केल्यानंतर न्यायालयाने त्याची तेवीस तारखेपर्यंत त्यांची पोलीस रिमांड दिलेली आहे.
सर, त्याच्यामध्ये असं अ, फिर्यादीने सांगितलेलं आहे की आरोपींनी त्यांना फोन लावून दिला होता आणि कोणतरी अ, मम्मी म्हणजे आशा गवळी बोलतोय असं सांगितलं होतं आणि तिथे त्या ठिकाणी धमकी देण्यात आली. तर नक्की हा प्रकार काय आहे नक्की?
आता हे तिन्ही आरोपी कुविख्यात गुंड अरुण गवळी याचे सर्व टोळीतील सहकारी आहेत. वेगवेगळ्या स्तरावरती काम करणारे लोक आहेत. त्याच्यामध्ये आरोपी नंबर एक हा अरुण गवळीची बायको आशा गवळी हिच्या भावाचा मुलगा आहे. आरोपी नंबर दोन सूरज यादव हा त्यांच्या फार्म हाऊसवरती केअरटेकर म्हणून काम करतो आणि आरोपी नंबर तीन हा बाळू पटारे, बाळा पटारे हा अखिल भारतीय सेनेचा जिल्ह्याचा युवा अध्यक्ष आहे. त्यामुळे हे तिन्ही माणसं, तिन्ही आरोपी अरुण गवळीच्या सानिध्यातील, संपर्कातील किंवा त्यांच्या टोळीतील असल्याने त्याच वेळेस एका आरोपीने त्याला मी कंप्लेंटला फोन लावून दिल्यानंतर मम्मी नावाची महिला ही त्यांनी सुद्धा धमकीवजा त्यांना मेसेज देऊन खंडणीची पूर्तता करण्याची समज दिलेली आहे, असंही तपासामध्ये पुढे येत आहे.
अ, म्हणजेच मम्मी अ, म्हणजेच आशा गवळी यांच्यावर गुन्हा दाखल झालाय.
अद्यापर्यंत तपास चालू आहे. त्याचा मम्मी नेमके कोण आहे याच्याविषयी तपास चालू आहे. आता सध्या आतापर्यंत तीन आरोपी पकडले, दोन आरोपी अजूनपर्यंत फरार आहेत.
दरम्यान गुन्ह्याचं गांभीर्य पाहता पुणे ग्रामीणचे अधीक्षक सुवेज हक यांच्या आदेशावरनं ही केस एलसीबीकडे वर्ग करण्यात आली आहे. तर या घटनेचा आता पुढील तपास पोलीस निरीक्षक दयानंद गावडे हे करतायत.